नमस्कार रसिकहो, मी सुभाष कर्णिक. यूट्यूबवरील कथाकथन श्रवण-दर्शन या माझ्या चॅनलवर तुम्हा रसिकांचे पुन्हा एकदा स्वागत. नुकताच 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन साजरा केला. त्या प्रजासत्ताक दिनानिमित्त तुम्हा सर्व रसिकांना माझ्यातर्फे हार्दिक शुभेच्छा. हा प्रजासत्ताक दिन साजरा करताना मला 2 वर्षापूर्वीच्या एका प्रजासत्ताक दिनी झालेली घटना आठवली. त्या दिवशी मी बसने प्रवास करत होतो आणि घटना घडली त्या घटनेचा मी साक्षीदार होतो. त्यावरच आजची कथा आपल्याला सादर करत आहे. या कथेचं नाव आहे इयरफोन. इयरफोन. आई, आता मला अभ्यास कसा करायचा? सुमन म्हणाली. माझं हे 12वीचं वर्ष आहे. काय झालं? आईने विचारलं. आई, बाहेर या छोट्या मुलांचं खेळणं चालू आहे, केवढा आवाज करीत आहेत. आता 6 वाजता माझा ऑनलाईन क्लास सुरू होईल. त्या मोठ्या आवाजात मला संगणकावरील बोलणं नीट ऐकू येत नाही, सुमन म्हणाली. त्या पोरांवर ओरडू काय? शांतपणे खेळायला सांगू का, की हा दरवाजा आणि खिडकी लावून घेऊ? आईने विचारलं. आई, दरवाजा खिडकी लावून घे, पोरांना नको सांगू. अगं, मी अशीच खेळत होते ना खाली. त्यापेक्षा बाबांना सांग मला इयरफोन घेऊन द्या, म्हणजे त्या गोंगाटाचा त्रास होणार नाही. ठीक आहे, ठीक आहे, सांगते. कंडक्टरने घंटी वाजवली आणि दशरथने बस सुरू केली आणि ते निघाले. त्यांची त्या दिवसाची ती शेवटची फेरी होती. गांधी चौकात उजवीकडून वळायचे असल्यानं दशरथने हॉर्न वाजवला आणि बस वळवली. पाहतो तो काय, समोरून सायकलवरून एक मुलगी येत होती. त्याने पुन्हा जोरात हॉर्न वाजवला, पण ती मुलगी थांबली नाही. तसे दशरथने बसचे ब्रेक एकदम जोरात दाबून गाडी उभी केली. त्या मुलीपासून अवघ्या एका फुटावर बस थांबली. त्यावेळेस मुलीने बसकडे पाहिले आणि आपली सायकल मागे घेतली. बसमधले प्रवासी एकदम गडबडले. उभे असलेले दोघेजण धाडकन खाली पडले. कंडक्टर धावत पुढे आला. दशरथ, काय झालं? दशरथ थोडा वेळ शांत बसला. त्याची छाती धडधडत होती. शेजारच्या एका प्रवासी बाईने त्याच्या पाठीवर हात ठेवला आणि आपल्या जवळचं पाण्याची बाटली दिली आणि म्हणाली, दादा शांत व्हा. पाणी प्यायल्यावर दशरथ म्हणाला, या पोरीने बसकडे लक्ष नव्हतं. कानात इयरफोन घालून ती आपल्या धुंदीत चालली होती. मी एवढा हॉर्न वाजवला, जोरात हॉर्न वाजवला, पण तिला ऐकू आलंच नाही. कंडक्टर खाली उतरला. त्याने त्या मुलीजवळ जाऊन तिच्या कानातले इयरफोन काढले. तो तिला म्हणाला, लक्ष देऊन चाल, काय मरायचं आहे का?
बस निघाली. डेपोत बस लावून दशरथ घरी पोहोचला. घरी गेल्यावर त्याने आपले बूट काढले आणि जवळच्या खुर्चीवर शांत बसला. आतमधून यशोदाने ते पाहिलं. तिला आश्चर्य वाटलं. आपला गणवेश काढून हातपाय धुवून स्वारी नेहमी बसते, आज काय झालं? तिला आश्चर्य वाटलं. अहो, तुम्ही हातपाय धुवून घ्या, मी चहा ठेवलाय, यशोदाने आवाज दिला. पण दशरथ जागेवरून उठला नाही. यशोदाने गॅस बंद केला आणि दशरथच्या शेजारी येऊन बसली. दशरथच्या हातावर आपला हात ठेवून तिने विचारलं, काय झालं? बरं वाटत नाही का? असं शांत का आज? दशरथने तिच्याकडे पाहून एक सुस्कारा सोडला. यशोदा, आज माझ्या बसचा अपघात होता होता वाचला. काय झालं? गेल्या 15 वर्षात तुमच्याकडून कधीही छोटा देखील अपघात झाला नाही. आज काय घडलं? यशोदाने आश्चर्याने आणि काळजीने विचारलं. दशरथने दुपारी घडलेला प्रसंग सांगितला. ती पोरगी आपल्या सुमन एवढीच होती. कानात इयरफोन घालून सायकलवर चालत होती. तिला हॉर्न ऐकू आला नाही. ती तिच्या धुंदीत चालत असल्याने तिला बसही दिसली नाही. मग तिला काही लागलं? यशोदाने काळजीने विचारलं. नाही, मी ब्रेक दाबला आणि बस थांबवली. तिला काही झालं नाही. पण तिच्या कानातले ते इयरफोन पाहताच मला सुमन आठवली. 2 दिवसापूर्वी असेच इयरफोन सुमनला घेऊन दिले ना. मनाला एकदम धस्स झालं. सुमन कशी वापरते ते इयरफोन? भीती वाटली का यशोदा? भीती वाटली. नका काळजी करू, सुमन नीट वापरत असेल ते फोन. तरी आपण ती घरी आल्यावर बोलू. तुम्ही आता कपडे बदला, मी चहा आणते, यशोदा म्हणाली. कॉलेजमधून घरी आल्यावर सुमनला दशरथ आणि यशोदाने दुपारची घटना सांगितली. आपली भीती दशरथने बोलून दाखवली. बाबा, आई, काळजी करू नका. मी ते इयरफोन फक्त घरीच वापरते. तरी तुम्ही सांगितल्याप्रमाणे सार्वजनिक ठिकाणी रस्त्यातून जाताना ते इयरफोन कानात ठेवणार नाही. सुमनने दोघांना आश्वस्त केलं. कॉलेजच्या कॅन्टीनमध्ये सुमन आणि तिच्या मैत्रिणी चहा घेत होत्या. आदल्या दिवशी आपल्या बाबांनी एका सायकलवरून चाललेल्या मुलीला ती बसला ठोकर देताना वाचवले. ती घटना तिने सविस्तरपणे मैत्रिणीला सांगितली आणि म्हणाली, बाबा जोराने हॉर्न वाजवत होते, पण ती मुलगी इयरफोन लावून काहीतरी ऐकत चालली होती, त्यामुळे तिला हॉर्न ऐकू आला नाही. आपल्याच तंद्रीत चालल्याने तिचे बसकडे लक्ष नव्हते. सुदैवाने बाबा तिला वाचवू शकले.
नाही तर काय झालं असतं? आमचं त्या मुलीचे दोन्ही कुटुंब भरडली गेली असती. अगं सुमन, त्या मुलीला इजा झाली असती तर तिची चूक होती, तुझ्या कुटुंबाला कसला त्रास? अनयाने विचारलं. अनया, अपघात झाला असता तर त्या मुलीचे हातपाय मोडले असते, एखाद्या वेळेस ती दगावली असती, तेव्हा तिच्या कुटुंबावर आघात झालाच असता ना. परंतु माझ्या बाबांकडून अपघात झाला म्हणून त्यांच्यावर पोलीस केस झाली असती, सजा झाली असती, नोकरी गेली असती. बाई ग, सारंच प्रकरण गंभीर आहे, मंगला म्हणाली. सुमन म्हणाली, म्हणून मैत्रिणींनो, माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे की सायकलवर, स्कूटरवर जाताना, रस्त्यावर चालताना इयरफोन वापरू नका. किंबहुना प्रवासात आणि कुठेही सार्वजनिक ठिकाणी फिरताना इयरफोन वापरू नका. आपलं आयुष्य असं पणाला लावू नका ग मैत्रिणींनो. मी देखील असंच वागायचं ठरवलं आहे. फक्त अभ्यासाच्या वेळी गरज असेल तर इयरफोन वापरणार. सुमनने नकळत आपले हात जोडून विनंती केली. सगळ्या मैत्रिणी एकदम शांत होत्या. शेवटी रंजना म्हणाली, सुमे, तू म्हणालीस ते पटलं. मी तुला शब्द देते, मी सार्वजनिक ठिकाणी स्कूटर चालवताना मी इयरफोन वापरणार नाही. रंजनाने हळू सुमनचा हात हातात घेतला. ते पाहून अनया, माधवी, नलू, दीप्ती या सर्व मैत्रिणींनी सुमनच्या हातावर आपले हात ठेवले आणि म्हणाल्या, Sume, we promise, Sume, we promise, आम्ही तू सांगितल्याप्रमाणे इयरफोन सार्वजनिक ठिकाणी वगैरे वापरणार नाही. सुमनला एकदम समाधान झालं आणि आनंदाने तिच्या डोळ्यातून अश्रू गळाले. वेडाबाई, काय झालं? शेजारी बसल्या अनयाने सुमनच्या पाठीवर हात ठेवला आणि आपल्या ओढणीनं तिनं सुमनचे डोळे पुसले. दुसऱ्या टेबलवर बसलेल्या निशांतने पाहिले आणि आपल्या बहिणीने सुमनचे डोळे पुसले पाहिल्यावर त्याला आश्चर्य वाटलं. तो उठून त्या मुलींजवळ आला. अनयाताई, काय झालं? दादा बस, सांगते. निशांत एका खुर्चीवर बसल्यावर सुमनने सांगितलेल्या व त्या साऱ्या मैत्रिणींनी तिला दिलेला प्रतिसाद अनयाने निशांतला सांगितला. थोडा वेळ तो शांत बसला. ताई, सुमनचं कौतुक करायला हवं. घडलेल्या एका प्रसंगातून आपण काय शिकायला पाहिजे तिने बरोबर ओळखलं आणि तुम्हाला सांगितलं. अशीच एखादी घटना कळल्यावर मी काय केलं? ताई, माझा मित्र जालन आठवतो? त्याची चुलत बहीण गेल्या आठवड्यात रेल्वे स्टेशनवर धूळ ओलांडीत होती. तेवढ्यात गाडी आली. त्याने हॉर्न वाजवला. प्लॅटफॉर्मवरचे लोक ओरडले, पण ती इयरफोन वापरत होती. तिचं अजिबात लक्ष नव्हतं. शेवटी गाडीने तिला उडवले. गेले बिचारी. सगळ्या जणींच्या तोंडून एकदम शब्द बाहेर पडला, आई आई ग.
ताई, मला परवा हे कळलं, पण मी त्यावर काहीच विचार केला नाही. पण सुमनने विचार केला, त्या घटनेचं गांभीर्य ओळखलं आणि तुम्हाला सांगितलं. निशांत सुमनकडे वळला. त्याने सुमनच्या हातावर आपले हात ठेवले आणि म्हणाला, सुमनताई, तू खरंच छान काम केलंस. I promise, I promise, मी देखील इयरफोन सार्वजनिक ठिकाणी वापरणार नाही. अनयाने निशांतच्या पाठीवर हळूच थाप मारली आणि म्हणाला, दादा छान छान. 12वीच्या विद्यार्थ्यांचा तो शाळेतील शेवटचा दिवस. शाळेतर्फे साऱ्या विद्यार्थ्यांसाठी निरोप समारंभ आयोजित केला होता. 2-3 शिक्षकांची भाषणं झाली. 2 मुलं आणि 2 मुली यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. शेवटी शाळेचे मुख्याध्यापक धारप सर बोलायला उभे राहिले. विद्यार्थी मित्रांनो, गेली काही वर्षे आपण सगळे सोबती आहोत. तुमचे एकमेकाशी चांगले संबंध जोडलेले आहेत, तसे आमचाही ऋणानुबंध तुमच्याशी जुळला आहे. त्यामुळे तुम्ही या शाळेतून बाहेर पडला तरी भविष्यात तुमच्या भविष्यामध्ये तुमच्यासाठी आम्हा साऱ्यांच्या सद्भावना असतील. तुम्ही पदवीधर व्हाल. शिक्षण, आरोग्य, उद्योग, शासन, बँका अशा विविध क्षेत्रात तुम्ही प्रवेश कराल आणि आपली सेवा देत राहाल. माझे तुम्हाला एक सूचना आहे की तुम्ही कोणत्याही क्षेत्रात सेवा द्या, तिथे यश मिळवा, पण त्या क्षेत्रात जी सेवा द्याल ती अतिशय प्रामाणिकपणे द्या. त्यावेळेस तुमच्या भोवतालच्या समाजाचा आत्मीयतेचा भावनेने विचार करा. ज्या समाजात आपण राहतो त्या समाजाचा उन्नती व्हावी, कल्याण व्हावे यासाठी आपण प्रत्येकजण योगदान देऊ शकतो. त्यासाठी आपल्याला एखादे पद, एखादा अधिकार याचीच आवश्यकता असते असे नाही. याचं एक सुंदर उदाहरण तुमच्यापैकी एका विद्यार्थिनीने दाखवलं. तिचं नाव आहे सुमन जावळे. तिने व्यासपीठावर यावे. विद्यार्थ्यांनी टाळ्या वाजवल्या. विद्यार्थिनीमध्ये बसलेली सुमन गडबडली. ती हळूच उठली आणि व्यासपीठावर गेली. धारक सरांनी तिला आपल्या शेजारी उभं केलं. विद्यार्थी मित्र, हिचे बाबा आपल्या शहरातील बस सेवांमध्ये ड्रायव्हर आहेत. कानात इयरफोन वापरणाऱ्या एका मुलीच्या दुर्लक्षामुळे ती बसवर धडकणार होती, पण हिच्या बाबांनी तिला वाचवलं. इयरफोन सार्वजनिक ठिकाणी वापरले, सायकल स्कूटर चालवताना वापरले तर तो वापर किती धोकादायक आहे हे या प्रसंगामुळे सुमनच्या लक्षात आले.
इयरफोन सार्वजनिक ठिकाणी वापरणं सुमनने बंद केलं. एवढेच नव्हे तर आपल्या मैत्रिणींना तिने तसे करण्यास प्रवृत्त केले. एवढेच नाही तर तिच्या 12वी ब या वर्गातील सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींनी सार्वजनिक ठिकाणी इयरफोन वापरणे बंद केले आहे. त्यामुळे ते सर्व संभाव्य धोक्यापासून दूर आहेत. लक्षात घ्या, कोणतेही पद नसताना, कोणताही अधिकार नसताना समाजाचं कल्याण करता येतं हे सुमनने दाखवलं. तसेच वागण्याचा तुम्ही पुढील आयुष्यात प्रयत्न करावा. मी आता या सुमनचा सत्कार करणार आहे. धारक सरांनी सुमनला एक पुष्पगुच्छ आणि छोटी ट्रॉफी दिली. सुमन त्यांना नमस्कार करायला वाकली तेव्हा तिच्या डोक्यावर हात ठेवून धारक सर म्हणाले, पोरी, तुझ्यात नेतृत्वाचे गुण आहेत, ते जोपास. पुढील आयुष्यात तुला प्रचंड यश मिळो. साऱ्यांच्या सद्भावना तुझ्या पाठीशी आहेत. साऱ्या विद्यार्थ्यांच्या टाळ्यांच्या गजरात सभागृह दणाणून गेले होते. नमस्कार, धन्यवाद.